आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
टाळ्या वाजाने गाई करू नका. आपला मा भाऊ आता एक नवीन सिस्टम आली आहे मालेगाव तालुक्यात, मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात एक तीस एक गाड्या भरेल राहतीस, त्या तीस एक गाड्या पुढली सभाले जातीस आणि त्या ते सांगेल रास तीन मिनिटांना भाषण होईना का टाळ्या, चार मिनिटांना भाषण होईना का टाळ्या. नवीन ट्रेंड आहे भाऊ, नवीन ट्रेंड आहे. म्हणजे आपला काही तो ट्रेंड नाही. तुम्ही जरा शांततेत ऐकून घ्या, माईक नाहीये, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे, बरोबर आहे. बंधू आणि भगिनींनो, या विधानसभेची विजयाची पालखी तुमच्या खांद्यावरनं व्हाया चंदनपुरी मुंबईला जाणार आहे, हा विश्वास मला आणि भाऊंना आणि सगळ्या युवा सैनिकांना आज इथे आल्यानंतर समजला आहे, कळला आहे आणि आमच्या मनात तो शिरला आहे. काल एक सभा, आपल्या डायरेक्ट विषयावर येतो, काल एक सभा चंदनपुरीमध्ये झाली, खूप मोठ्या मोठ्या वल्गना झाल्या, खूप गोष्टी झाल्या, खूप गप्पा झाल्या. दुकान दुकान दुकान, बाजार मांडलाय, बाजार, भावनांचा बाजार. तुमच्या भावनेला हात घालायचा, आई ताईले काहीतरी छोटीशी मदत करानी, पुरा तालुकाभर तिना फोटो घे फिराना, तिना व्हिडिओ घे फिराना. मी कधी आई ताईले मदत केली, मी कधी आई ताईले मदत केली. अरे तू काय यार, म्हणजे तू काय चेष्टा लावली का माझ्या बहिणीची, माझ्या भावाची, माझ्या आदिवासी बांधवांची? काय करतो काय तू? एका ताईला मदत करून तू पुऱ्या तालुक्याभर सांगत फिरतोय, दवंडी देत फिरतोय. काल नवीन एक प्रकार अजून चालू झाला, माईकवर कोणाला तरी फोन करून ती सिस्टीम शोधायची आहे, फंड गोळा करणे. अरे बाबा, आमले माहित आहे शंभर कोटी कुठे वनात, कोणले वनात, कशा वनात, कोणले कोणले वाटा पडणार शत, ही सगळं जनतेसमोर उघडं होणार आहे. काय म्हणजे एक काम करायचं म्हणजे ते आता बोलायला थोडंसं वाईट आहे, पण एक केळ देवानं चार फोटो काढाना, दोन व्हिडिओ बनवाना, आम्ही रुग्णांना मदत केली. अरे बाबा, आमच्या गावाचं एक उदाहरण सांगतो, ज्याला कोणाला तपास करायचा असेल त्याने तपास करा. माझी एक आदिवासी बहीण, माझी एक आदिवासी भगिनी पाच डिव्हिजन एरियातली, तिला किडनीचा त्रास चालू झाला. सहा महिने ती ह्या दवाखान्यात फिर, त्या दवाखान्यात फिर फिरली, आम्हाला सांगितलं नाही. अतिशय खालच्या दर्जाला, अतिशय खालची तब्येत खालावलेली असताना त्या ताईला अचानक संदर्भ हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. आदरणीय साहेब मुंबईला होते आणि मी रात्री स्वतः साडेबारा वाजता फोन केला, साहेब मी दवाखान्यात आलेलो आहे, संदर्भ हॉस्पिटलच्या खाली उभा आहे आणि डॉक्टर सांगतायत की डॉक्टर आता उपलब्ध नाही, साडेबारा वाजता. आणि त्यासनं काय खोटं आहे डॉक्टर्सनं, आपला बाबांना सभा उपाय अशा तालुकाना विषय म्हणणं की लगेच दिशा गोळी, तू थांब म्हणे पाच मिनिटं. तिथून फोन काढला साडेबारा वाजता, बारा वाजून पस्तीस मिनिटांनी साहेबांचा डॉक्टरांना फोन झाला. बारा वाजून चाळीस मिनिटांनी सगळी संदर्भाची टीम खाली होती सहाव्या मजल्यावर ना, आणि त्या ताईला दोन वाजेपर्यंत सगळी ट्रीटमेंट चालू झाली. ती माझी ताई आज बी लोकना वावरात कांदा निंदाले जाई राहिनी, कांदा लावाले जाई राहिनी आणि मनी बाई बरोबर सरियाबर पंधरा दिवसापासून प्रचार कर राहिनी. आणि मी त्या ताईचं नाव सांगू शकतो, पण भावनांचा बाजार नेत्याने शिकवलेला आहे, कर्मवीर नेता आहे, नेत्याने शिकवलेला आहे, आपल्याला भावनांचा बाजार मांडायचा नाही. काय बोलतात तुम्ही, उठले सुटले का माले मी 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 मी. अरे तुले सभापती साहेब के आम्ही मतं टाकात, आम्ही रातले दोन दोन वाजेपासून विरोधक असणार पाय पडात, आणि तू आमले सांगत मी तुम्हाला सभापती शिवसेनेने केलं, शिवसेनेच्या नावावर केलं, आणि तुम्ही काय सांगतात पक्ष बदलून टाकला. अरे बाबा दोन हजार चार ला कब्बशीवर लढलो, लोकांनी येऊन सांगितलं, त्याच्यात तुम्ही पण होते की नाही नाही आपण जाणं पडी, आपण मंत्रीपद मिळी, आपण महामंडळ मिळी, आपण जाणं पडी. साहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली, आपल्याला कुठे जायचं नाही, आपल्याला बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय धर्मवीर आनंद दिघेंच्या चरणी आपली सगळी सेवा ठेवायची आहे, आपल्याला पक्ष सोडून जायचं नाही, आमदार म्हणून विरोधात पक्ष. पण साहेब गेले नाही. त्याच्यानंतरच्या सगळे इलेक्शन तुम्ही पाहिले असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कुठलंही इलेक्शन असेल, ते शिवसेना धनुष्यबाणावर लढलोय. आज आपली निशाणी काय आहे? धनुष्यबाण. आपण पक्ष बदलला आहे का? अरे तू सोडी घ्या बाबा आमले, आपली जुनी म्हणजे या भावना काय वेगळे माहिती का, एक हात काकडी नऊ हात, एक हात बी नऊ हात काकडी, इथला फेकत इथला फेकत काही कळीच नाही राहिलं, काय उमतीच नाही राहिलं, काही डोकंच चालत नाही. आणि आणखी सवाल काय, माले काही मिळणं नाही, माले काही मिळणं नाही. अरे बाबा आपला जुना लोकच एक म्हणजे तुमच्या गावात पण एखादं कुटुंब असं असेल की अतिशय सुबत्तेत असेल, चार पाच भाऊ असतील, मस्तपैकी सगळं गुन्ह्या गोविंदाने चालत असेल, आणि एखादी नवी नवरी वणी का तिनं मुरणं नसणं भीतणं चालू होतात. मग दोन चार सहा वर्ष तो नवरा बिचारा काही कशा सांभाळतील, बहीण नको करू असे, उगी राय अक्का उगी राय अक्का. दहा बारा वर्षात दोन तीन पोऱ्या सोऱ्या होईना का तिनं गटुडं जड होईना का तिला असं वाटत काही वाटा पाडसू, हाय काय गटुडं जड होई, हाय गटुडं काय जड होई. पंचवीस वर्ष पशी दादा भुसे फार गोड. साहेब विकासांची मूर्ती आहेत, साहेबांनी असं केलं, साहेबांनी तसं केलं, आजच काय कडू कारलं घे तुले. हा माझा सरळ सोपा तुमच्या भाषेत सवाल आहे. तुमना घर तुमना गावात घडेल नाही काही गटोडा जड होईना का वाटा पन्नास होईल नाही का? बोला ना, होईल ना. काय गटोडा जड होईना का वाटा पडत. पण तुमले एक सांगितेस, खंडोबाना दारशे बोली राहिनू, खंडोबाना समोर बोली राहिनू, खंडोबाना चरणवर बोली राहिनू.
अरे ज्या नेत्याने निळकंठ निकम सारख्या सामान्य कुटुंबातल्या पोराला दाभाडी गावाचं सरपंच बनवलं. मी आदवा हिरेंच्या कंपूत काम करणारा माणूस होतो. मला येऊन समजून सांगितलं, अरे निळू तुझ्यावर कर्ज होऊन चाललं बाबा, तू शेती करत नाही काही नाही. तुम्ही सगळेजण माझ्या मळ्यातून बघू शकतात, गेल्या आठ वर्षापासून मी शेती सोडून दिली आहे. का तर माझ्या पत्नीने सगळी शेती सांभाळली आणि त्या दादासाहेब भुसेंचे उपकार आहेत. माझ्या शेतात पाणी नव्हतं, मला पाणी उपलब्ध करून देण्यासाठी योजनेची मदत करून दिली. मित्रांनो, हे जे सांगतात ना यांच्याकडे सत्ता असून मदत केली नाही, आपण लाखो उदाहरणं देऊ शकतो. तुमच्या गावात असे शंभर उदाहरणं असतील की साहेबांनी मदत केली असेल आणि ते कोणाच्या हाताला कळू दिलं नसेल. माझ्या गावात असे अनेक उदाहरणं आहेत. निळू दाववाले पैसा दिये, अरे ती पूर्ण बसता शेत ते पैसा दिये, अरे ते अमुक ना अमुक अमुक आहे ना तर ते पैसा दिये. मग मी काय काय एकदा म्हणजे ते आता भाऊन मी जरा आगळा होतोस, जरा आमले वाटच की जरा शो झाला पाहिजे. मग मी काय काय एकदा फोटो बिटो काढा आणि गौ साहेबले धकाड आले पाय त्यांच्या डोळा तानात ना ते त्या मिनिटात डिलीट केल्यात, मी कुठे टाका नाही, उपास नको, बापनी जागावर मारी बिरी बसी. साहेबांना ऍड अजिबात आवडत नाही. मी म्हणजे तुम्हाला तुम्हाला एक किस्सा आठवतो का? कोरोनामध्ये तुम्ही सगळेजण, आपण सगळेजण, सगळे कार्यकर्ते, सगळ्यांना माहित होतं की आपल्या आविष्कार भाऊचं लग्न होतं. इतक्या मोठ्या माणसाच्या पोराचं लग्न, आविष्कार भाऊचं लग्न होतं, होतं ना? पन्नास लोकांमध्ये लग्न होतं. साहेब पूजेला बसलेले होते, पूजा चालू होती, त्र्याण्णवचा नंबर होता. आम्ही प्रमुख काही कार्यकर्ते ऑफिसला बसलेलो होतो आणि तिथे दोन अडीचशे महिला नातेवाईकांचा लोंढा आला. महिला नातेवाईकांचा लोंढा आला आणि रडायला लागले. आता टेन्शन, भाऊन लगन, पन्नासच लोकच मला लगन, तिकडतून मंडळी येईल, फोन करा ना कस काय. पण आदरणीय प्रमोद शुक्लांनी हिंमत केली आणि साहेबांना फोन केला. साहेबांनी तत्पर फोन उचलला आणि तिथून उठले आणि डायरेक्ट ऑफिस, ऑफिसवरनं यंत्रणा लावली आणि सगळ्यांना ऑक्सिजन पुरेल. चौसष्ट लोक त्या मिनिटाला किंवा त्या अर्ध्या तासात मरणार म्हणजे मरण यातना भोगणार होते आणि आणखी अडीचशे पेशंट मरणार होते. तवळ मला असं वाटत की आपला साहेबने असं करायला पाहिजे होतं. फोन आला, शूटिंग करा, स्पीकर ऑन करा, हा बोला, हा ऑक्सिजन लागतोय का, बरं बरं येतो मी. तिथून चालत चालत ऑफिसला यायचं, तिथून पुढे ऑक्सिजनची लाईन लावताना बी फोन करायचा, तेव्हा पण शूटिंग करायची. हे बरोबर आहे का? भावनांचा खेळ बरोबर आहे का सांगा तुम्ही मला. दुसरा एक गडी आता न्याराच चावळी राहना, युवा सेना संपाडी टाकसू, युवा सेना तालुका, ऐकी का क्लिप ऐकी? अरे बाबा, ज्या आदित्य ठाकरे, ज्या आदरणीय उद्धव ठाकरे यांच्यावर काही का असे ना, आमचं धर्मवीर आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम आहे हे आम्ही मान्य करतो, पण ते ठाकरे कुटुंबातले आहेत, त्यांचा आदर करायला शिका. तुम्ही काय काय शिव्या दिल्या क्लिपमध्ये आहे, मी काही शिव्या देणार नाही. गाळ्या देणं काही आपला धर्म नाही. साहेब बलाईन कानपड फोडतील म्हणून गाळ्या देणं काही शक्य नाही, मी देणार नाही. मला फार देता येतीस बरं का, मी दवाडीनाची बेकार गाळ्या देता येतीस आपण, पण साहेब ना हुकुमचे गाळ्या बिळ्या देवार नाही. तर मग ती जी क्लिप आहे तिच्यात सरळ सरळ आई बहिणीवरनं आदित्य ठाकरेंना शिव्या दिल्या गेल्या आणि युवा सेना संपवण्याचं सांगितलं गेलं. अरे पुन्हा पण युवा सेना नाही, हाई करी युवा सेनाशी, हाऊ करा युवा नेताशी.
काही नाही राहिलं. सांगतो काय, पक्ष बदलले, पक्ष बदलले. माझी पोरगी पाचवीला जाते, म्हणे पप्पा एक कॉम्पिटिशन ठेवा मालेगाव तालुक्यात पक्ष बदलायचं. म्हटलं बेटा काय होईल, माझी पोरीला पण तुम्ही भेटू शकता, ज्याला वाटलं त्याला मी माझ्या पोरीला भेटायला इथे पाठवून देईल. म्हटलं काय होईल बेटा, म्हणजे अहो पप्पा जर ठेवलं ना तर आजबाई आबा हिरे एक नंबर येतील पक्ष बदलायच्या कॉम्पिटिशन मध्ये. कस काय, सकाळी चहाच्या नाश्त्याच्या वेळेस वेगळा पक्ष, दुपारी जेवायला वेगळा, चारच्या चहाला वेगळा, रात्रीच्या पाणी टाकायच्या वेळेस वेगळाच पक्ष असतो. म्हणे. म्हटलं कस काय बेटा, मग एक बी पक्ष राहिला नाही ना म्हणे त्यांचा. पक्ष राहिला कोणता म्हणे त्यांचा. माझी आई माझे मिसेस जे बोलतात ते तिने ऐकलं आणि तुम्ही आम्हाला शिकवता निष्ठा काय असते. अरे निष्ठा काय असते, गेल्या तीस वर्षापासून धर्मवीर आनंद दिघेंवर दादा भुसेंची निष्ठा आहे, ती निष्ठा असते. गेल्या तीस वर्षापासून दादा भुसेंची आदरणीय बाळासाहेब ठाकरेंवर निष्ठा आहे, ती निष्ठा असते. गेल्या तीस वर्षापासून धनुष्यबाणावर जी दादासाहेबांची निष्ठा आहे ती निष्ठा असते. तुम्ही निष्ठाने, तुम्ही विष्ठा आहेत बडव्यांनो, बोलायला लावू नका, बोलतं करू नका. काय बोलता तुम्ही, विकास विकास विकास. मी विकासावर अजिबात बोलणार नाही. तुमच्या नजरेने बघितलेलं आहे गेल्या वीस वर्षापूर्वीचं खंडेरावाचं मंदिर, खंडेरावाचा परिसर आणि आजचा परिसर. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही रोकडोबा मंदिरही पाहून या. सगळ्या मंदिरांचा विकास जोराने चालू आहे. मित्रांनो, पुन्हा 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 गठुडा टाईट होणं पळी घ्या. या बावले पक्ष सापडणार नाही, फक्त आपल्याला विरोध. अद्वय हिरे ही जी संकल्पना आहे, नाव घ्यायलाच नको, ते नाव साला चुकून येऊन लागतं बाया तोंडात. त्यांच्या दोघांचं नाव घ्यायचं ठरवलेलं नाही मी. इतकं नाव घेऊन काय स्वतःला खराब करून घ्यायचं. तुम्ही बोलायला गेलं काय सांगता, मी हिरेंचा वारसदार, मी कर्मवीर भाऊसाहेब हिरेंचा वारसदार. अरे शंभर टक्का वारसदार शे, पण ती लायकीना तू शे का? ज्या कर्मवीर भाऊसाहेब हिरेंच्या जीवावर तुम्ही मतं मागून राहिले, त्या कर्मवीर भाऊसाहेब हिरेंचा पुतळा एनडीसीसी बँक नाशिक कांदा बटाटा भवनच्या बाजूला पांढऱ्या धोत्रामध्ये गुंडाळून ठेवला आहे ना, त्याचं काय? त्यातले सत्तर लाख कोणी खाल्ले? दोन हजार चौदाला आदरणीय मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले. या दोन्ही भाऊ अप्पू टप्पू गँग एनडीसी बँकात डायरेक्टर गयात, यासनापैकी एक जण चेअरमॅन व्हायना, मग तटेंग नोटबंदी व्हायनी. आणि मला सांगा, ग्रामपंचायतला आपुले आमले कोणी निवाडलं, आम्ही राजीनामा दिसूत का बरं? आवडी मोठी एनडीसी बँक ना राजीनामा दिला का यासनी? काय कारण? नोटबंदी झाल्यानंतर तुम्ही राजीनामा का दिला हे मालेगावच्या जनतेला सांगा. आणि म्हणे मला संघर्ष योद्धा म्हणा, मला संघर्ष योद्धा म्हणा, मी जेलमा जाई म्हणू. हा बरोबर शे भाऊ, तू तू गोळ्या खाद्या छाताड्यावर दगडू बयाजी भुसेन सारख्या, आणि म्हणून तू जेलमध्ये गेला का भडव्या? अरे या एनडीसी बँक माझ्या गावातली एक म्हातारी आजी आहे, मानकर म्हणून नाव आहे, पूर्ण नाव सांगणार नाही, माझ्या बरोबर यायचं मी भेटवून देईल. दहा लाख रुपये त्या आजीने तुळतुळ करी तुळतुळ करी एनडीसी बँकात टिया. अहो बडवा सगळा सपाट करी की गया. आजी इथला तळतळा आधी राहिली. आजी रोज जाऊ नका भाऊ दादा भुसले मतदान दे बका, भाऊ दादा भुसले मतदान दे बका. त्या आजीकडे जाऊन तुम्ही तुम्ही या, तुम्हाला भेट घालून देतो. माझी एक टीमच या कामासाठी लावलेली आहे की जे मी बोलतो ते प्रूफ निश्चित सिद्ध करून देण्याची माझी तयारी आहे. तुम्ही जे बोलता ते सिद्ध करून द्या.
माझी विनंती आहे, काल काय म्हणे चंदनपुरीत भूकंप झाला, काय भूकंप भूकंप होत नाही. दादा भुसे हे असं व्यक्तिमत्व आहे, साहेब असं व्यक्तिमत्व आहेत. मला एकदम एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. समजा सकाळ विनोद दादा आपले नेते आहेत, इकडे सगळे नेते मंडळी आहे, हे कुठे गावाला निघून गेले बा आणि तुमचं काही काम आणलं, तुम्ही आविष्कार भाऊलान साहेबांना डायरेक्ट फोन करू शकता का? हा, करू शकता ना? एखादा गया बाई, काही काळजी करा नाही, काय करायचे, साहेब डायरेक्ट आपल्याला कनेक्ट आहेत, भुसे परिवार डायरेक्ट तुम्हाला आम्हाला कनेक्ट आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना प्रचंड मतांनी नाही साहेब विजयी होणार शेत, तुम्ही मतं देणार शेत, यांना मला काही शंका राहिली नाही, याच्यात शंकाच नाही. मी प्रत्येक गावागावात जातोय, आम्ही सगळी टीम फिरतो आहे, आम्हाला चित्र स्पष्ट दिसत आहे. निवडणूक कशाची आहे माहित आहे का? नीती विरुद्ध अनितीची निवडणूक आहे, चारित्र्य संपन्नपणाची निवडणूक आहे, चांगुलपणाची निवडणूक आहे. आणि यासना अशा पटापटानाशे, असा पाटापटानाशे खाली बी जाण्याचा पाटापटाना असे आम्ही तर लटकेल शेत बारा तेरा जण, अशा पाटापटानाशे ना की नंतर उभं राहा सुद्धा पोटऱ्या लट लट आणल्या पाहिजे, लट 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 पोटऱ्या लट लट आणल्या पाहिजेत. मतदान असं करा ना की धनुष्यबाणाचं बटन बंद पडलं पाहिजे आणि या चंदनपुरीमधनं एक नंबरचं म्हणण्यापेक्षा पाच हजार मतं जर असतील तर ऐंशी टक्के मतं आपल्याला, वीस टक्के वाटा पाडा, कारण ते असं घरी जायचं. रिक्षाले मतदान आणि रिक्षाले मतदान काय की तुम्हाला याले मतदानचे ती मशालले आणि मशाल ना आणि त्यांना साठं लोटशी, दोन्ही एकमेकावर बोलतो नाही, दोन्ही एकमेकावर बोलणार नाही, ते आपल्यावरच बोलतील आणि काय काय कार्यक्रम नाही, फक्त उद्धट बोला ना. म्हणून तुम्हाला विनंती आहे, वीस तारखेला रात्री तुम्ही एकोणावीसलाच विचार करा, डोळे झाका आणि तिन्ही चेहरे समोर आणायचे. भामटा कोण, चोर कोण, लबाड कोण, आपला भावनाशी खेळणारा कोण, आणि मग ठरावा ना. मग तुमले सगळ्यात चेहरा कोणाचा काही चांगला चेहरा कोणाचा काही, मग दादासाहेब ना आणि धनुष्य बाणले मतदान करणार. आपली निशाणी धनुष्यबाण. खीच केतन, खीच केतन. जय हिंद, जय महाराष्ट्र.